नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सध्या एका रंजक वळणावर येऊन पोचली आहे. ठरलं तर मगच्या सेटवर महत्त्वाच्या भागाचे शूटिंग सुरू असल्याने कोर्टाच्या सीनसाठी आवश्यक सर्व कलाकारांना उपस्थित राहावे लागते. अशा परिस्थितीत मालिकेची नायिका सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी आजारी असून शूटिंग करते आहे. या आजारपणात काळजी घेण्यासाठी तिची आई देखील शूटिंग सेटवर उपस्थित असते. गेल्या काही भागापासून जुईचा चेहरा सुजलेला दिसत होता. अलीकडे तिने दिलेल्या मुलाखतीत यामागचं नेमकं कारण सांगितलं. जुईने म्हटले की तिची तब्येत बिघडली असल्याने काळजी घेण्यासाठी आई सेटवर आली आहे. जुईची आई म्हणाली, तिची तब्येत बिघडली की मी नेहमीच सेटवर येते, कारण तिला औषध वेळेत देता यावी म्हणून. दोन दिवसापूर्वी ती ॲडमिट होती, त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. जुईने तिच्या तब्येतीविषयी सांगितलं की काही दिवसांपासून नरम गरमच सुरू होतं, कारण सगळीकडे व्हायरल आहे. आमच्याकडे सेटवर पण बरेच जण आजारी आहेत. त्यात मला टायफॉइड झाला होता. माझ्या शरीरात तो ने अनेक दिवस होता, पण त्याचे निदान झाले नव्हते. निदान झालं, त्याविषयी कळलं आणि तेव्हा मला खूपच ताप वाढला. त्यानंतर रुग्णालयात जावं लागलं, असं जुई म्हणाली. तिने या मुलाखतीत असेही म्हटलं की टायफॉइड दरम्यान तिला बॉडी पेनचा प्रचंड त्रास सहन करावा लागला. त्यावेळी तिच्या बाबांनी दिलेल्या आयुर्वेदिक तेलाचा तिला खूप फायदा झाला. जुई तिच्या कर्जतमधील घरी न राहता शूटिंगकरिता पोहोचणं सोपं जावं यामुळे ठाण्यात एकटी राहते. तिची आई देखील लेकीची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी आली आहे. त्यांनी असे म्हटले की सध्या जुईमध्ये स्वतः सगळं करून घेण्याची ताकद अजिबात नाही आणि त्यामुळे त्यांना यावं लागलं. त्या गेल्या काही दिवसांपासून जुईसोबत राहतात. जुई म्हणाली, आई आल्यापासून तिला विशेष आराम मिळतोय. नाहीतर उद्या जेवणासाठी काय करायचं, शूटिंग संपून घरी पोचल्यानंतर घर आवरायचं, या गोष्टींसाठी विचार करावा लागायचा. आई आल्यापासून तिने ही जबाबदारी स्वीकारल्याचं जुईने म्हटलं आहे.